अशी गावरान मस्ती.
शेडी काय चाललंय मग?
काय नाही गंठनराव, कसं काय चाललंय? तुम्ही दिसतच नाही.
अहो इथंच असतो, तुमचंच लक्ष नाही आमच्याकडं.
बर, तुम्हाला एक गोष्ट सांगायची अशी की आपण लेडीज शॉपिंग पण सुरू केली.
लेडीज शॉपिंग बर.
हा, त्याच्यामध्ये आपल्याला नवीन नवीन लेडीजसाठी जे काही व्हरायटी असते ते आपल्याकडे आहे.
ते कानातलं, नाकातलं, गळ्यातलं.
सगळं सगळं आहे, सगळं आहे. आणि अं, आता नवीनच सुरू केले ना, त्याच्यामुळे थोडंफार कस्टमर हळूहळूच माहीत होता होता होईल.
हा हा, लोकांना अजून माहिती नाही बाबा.
हा, अजून माहीत नाही.
समजा मी लोकांना माहिती करून दिली तर तुम्ही मला काय देता?
अं, देऊ ना, कमिशन देऊ ना. हा, पर्सेंटेज देऊ.
कमिशन देता ना? आता थोडे लोक यायला चालू होतील, फक्त तुम्ही वहीत आपला हिशोब लिहून ठेवा, मी संध्याकाळी निवांत येईन, कमिशन घेऊन जातो.
बर, शंभर टक्के, शंभर टक्के. पण गिऱ्हाईक पक्के पाहिजे का?
शंभर टक्के येणार, काळजी नका.
नुसते चौकशीचे गिऱ्हाईक नाही पाहिजे.
चौकशी आपल्याकडे विषयच नाही, डायरेक्ट येणार, रोख पैसे द्यायचे, माल घेऊन जाते.
चालेल चालेल, मी लिहून ठेवीन, संध्याकाळी आपला हिशोब होतो.
हा, मी दररोज संध्याकाळी साडेसहाला येत जाईन, त्या दिवशी काय हिशोब असेल.
चालेल चालेल, डन डन, काय हरकत नाही. ओके, येस.
येऊ का मग? का हो सुजाताबाई, तुमच्या गळ्यात कायम एकच पोत असते
का हो गंठन भाऊजी? हा आहे ना, पण ते मी सणावाराला घालत असते.
सणावाराला, इतर वेळेस घालायचे ना दागिने, त्याला काय होतं?
हा. अहो नाही, चोरटे भामटे फिरतात आपल्या गावात, उगाच एखाद्याने लुटलं बिटलं मला मग.
अहो त्याला काय घाबरायची एवढं. आता आपल्या फाट्यावर आहे ना ती नवीन लेडीज शॉपी झाली, तिथं कानातलं, नाकातलं, गळ्यातलं, कमर पट्टा, पायातलं, ते इथं नाही बाया घालीत ते ह्या बोटातलं, हा ते सगळं भेटतं तिथं.
हा का? हा जोडवे. म्हणजे असं ते नकली का?
ते नाही माहिती पण पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. म्हणजे ते कानातले बिनातले तर दहा वीस रुपयालाच आहे, बाकी नेकलेस आणि ते पन्नास रुपयाच्या पासून पुढे आहे.
अरे वा. पन्नास पासून?
हम्म.
पण पैसेच नाही ना माझजवळ.
अहो, त्याला पैसे काय गरज आहे, एटीएम आहे ना तुमच्याकडं.
कोण?
चोरमन.
अहो, नको, बरं नाही वाटत त्यांच्याकडनं घ्यायला.
हा, त्यांना फक्त फोन करायचा, कुठे आहे म्हणा, या चक्कर मारायला, ते अशा हसत हसत हजार पाचशे देऊन जातील तुम्हाला. चला येऊ का?
हा
मी पण चाललोय त्या लेडीज शॉप बघत होती, बेंबीत घालायची नाही का ती असती बाळी, ती आहे का?
हा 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 चालतंय.
येऊ का?
हा हा. हॅलो, हा चेअरमॅन कुठे तो? बरं ऐका ना, माझ्या घरी या ना लवकर, काम होतं. हा लगेच या. बरं बरं.
तूने पुकारा और हम चले आए, ने पुकारा और हम चले आए. काय म्हणता?
अहो चेअरमन, फाट्यावर आहे ना लेडी शॉप उघडली, तिथे लय भारी भारी नाही का नेकलेस आणि ते लय छान छान वस्तू मला घ्यायचे होते.
हा, त्या फाटेवरच्या लेडीज शॉपिंग मधले नेकलेस ते म्हणजे ते बाजारी डुप्लिकेट म्हणायचं.
हा हा पण दिसायला छान असतात ते.
काय आपलं सुजाताबाई, तुमच्यासारख्या बाईनी असं सोन्याचं घातलेलं पाहिजे ते काय म्हणतात ते मस्त पैकी नेकलेस आणि त्या वेगवेगळे अलंकार. चला नगरला, तुम्हाला अख्खे सोन्याच्या दुकानात नेतो.
अहो सोन्याचं नको, मला गंठन भाऊजी म्हणले तिथं लय छान छान वस्तू आहे.
मग अरे चेअरमनच्या डोक्यात तुम्हाला असं सोन्यानी म्हणून टाकायचं आणि तुम्ही अशी दोरीने म्हणजे सोन्याची सरी घालायची गाडी तर तुम्ही दोरीनीच फाशी घ्यायला निघले. काय अशी चॉईस पाहिजे हो, चॉईस, असा विचार कसा पाहिजे ना, ते प्रगल्भ विचार पाहिजे. आणि तुम्ही काय ते बाजारी घालायचं म्हण.
हा ना, ते सोनं राहू द्या तुमच्यापाशी, आधी मला जे पाहिजे ते आणून द्या.
काय सुजाताबाई तुम्ही खरं सांगू का, तुम्हाला पहिल्यापासून आहे ना सोन्याची पारखच नाही.
अहो मला सोनं नाही पाहिजे चेअरमन, जा ना मला जे पाहिजे ते आणून द्या ना.
आता तुमचं हट्टच आहे ना, काय दुकानात काय असन ते अख्खं दुकान तुमच्या पायावरच आणून घालितो
हा हा काय असन ते पैजण, नाकातलं गळ्यातलं बांगड्या जे असन ते आणा.
ना. अख्ख्या दुकानाची किंमतच सांग त्या दुकानदाराला म्हणतो, सगळंच आणतो.
हा ना, चालतंय. चेअरमन तुम्ही किती चांगले आहेत ना.
<laughs> चांगले बाई परत म्हणा ना
चेअरमन तुम्ही किती चांगले आहेत ना.
अगं असं मग कसं अगं झन्नानल काळजा मंदी अन हाता मंदी हात हलजी. काय बात आहे सुजाताबाईंनी एक एक कामाला लावलंय मला. आता कुठं शोधायचे हे दुकान बिकान, तेवढंच काम आहे होय माझ्या मागे.
हो चोरमन, अहो काय गाणं म्हणत चालले काय?
हा गाणं कसलं राव ते सुजाताबाईला ते लेडीज शॉपी झाली म्हणले फाट्यावर कुठं, आता मला माहित नाही तिथून काही ते आणायचे ते नाही ना राव.
ती लेडीज शॉपिंग माहित नाही का तुम्हाला? अहो ते मी गेले ना सरळ ते आपल्या हापशाचं नळ आहे, ते हापशात नळाला असं राऊंड आणायचा आणि लगेच ते उजवीकडे जो रोड जातो का तिथून लगेच खाली उतरायचं आणि समोर कोणाला विचारलं लेडीज शॉपिंग कुठे?
ना हा आहे ना. हा हा असं आहे होय.
हा जवळ आहे. नेकलेस आणि ते पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे, कानातले नाकातले दहा रुपयापासून.
हा का, बरं चालेल जातो निम्म दुकानच घेऊन येतो.
हा चालेल. हा.
ए पण नाचत का होता तू?
अरे सुजाताबाईने आपल्यासाठी आपल्यासाठी म्हणजे माझ्यासाठी सोयरीक बघितली.
तुझ्यासाठी सुरीक बघितली.
हा
हा
ए, ऐक ना यार गंठ्या, आम्हाला पण सोयरी बघायला सांग ना सुजाता बाईला.
हा हा सांग ना.
काय फुकाट आहे का ते? फुकाट आहे. मी तिला नेकलेस घेऊन दिलाय तेव्हा सोयरीक बघितली तिने.
नेकलेस घेऊन दिलाय?
हा
अरे आमच्याकडे एवढे पैसे काय नेकलेस बिकलेस घेऊन द्यायला?
हा पर कानातलं नाकातलं बांगडे बिंगडे सोन्याचे एवढे पैसे असले असते तर कशाला हवे.
मग सोन्याचं बिण्याचं मग
तुम्हाला कोण सांगितलं सोन्यात नेकलेस दिलाय?
मग
ते फायटर नाही का लेडीज शॉपिंग झाली तिथं पन्नास रुपयापासून नेकलेस स्टार्ट आहे.
हा पन्नास रुपयात?
खोट आहे नाही का ते?
हा हा हा
हा हा हा हा.
मी शंभर रुपयात नेकलेस घेऊन दिला.
आणि तो सुईरिक जोडून घेतली.
लगेच तिने लगेच फोन केला, पाच सहा बायोडाटा मागितले, त्यातली एक पोरगी आवडली, आता चर्चा चालू आहे.
अरे बापरे.
उद्या परवा सुपारी बी होईल माझी.
एवढी फास्ट सर्व्हिस.
हा मग
दीडशे खर्च करू, दीडशे.
हा, मी दोनशे करतो, चल.
कानातलं काय, नाकातलं बी घेऊ, बांगड्या बी घेऊ, नेकलेस बी घेऊ.
हा.
हा, त्याला काय?
सगळं सगळं.
मग ते फाट आहे ना, ते पुढे गेले की हापसा आहे, हापशाला राऊंड मारायचं आणि उजवीकडे खाली उतरायचं,
हा.
हा.
समोर लेडीज शॉप आहे.
हा.
अरे पण ऐक ना, पण दोघांना पुरी बघायचं का दोघांना?
हा, मग दोघांनी वेगवेगळं घ्या,
चला नाही, तू एक काम करतो, नाकातलं घे, मी गळ्यातलं घेतो. हा.
सेपरेट घ्या, संयुक्त विद्यमानाने
हा.
मी दीडशेच, मी दीडशेच.
नका घेऊ. हा.
हा, दीडशे दीडशे चल, तीनशे रुपये.
चल चल चल.
चल चल, लवकर लवकर, चल चल.
अय बाय भाऊ, अरे कुठं निघाला गणगणित?
काय रे? चाललं होतं मळ्यात सरपंचाच्या.
अरे सरपंचानी आहे ना, सरपंचीन बाईंना ते कानातलं केलंय.
हा,
सरपंचीन बाई अशा खुश आहेत ना, विचारूच नको.
आता त्या खुश आहेत, पण मी काय उपयोग आहे खुश होऊन?
तू कर ना असं काहीतरी आमच्या उषा वहिनीला.
तेच झालं म्हणजे मी आता इथे सरपंचाच्या तिथं कामाला जातोय आणि मी कुठून तिला करू?
अहो करायचं कानातलं, नाकातलं, गळ्यातलं, नेकलेस, राणी हार, कंबर पट्टा.
आणि त्यात पैसे लागत आहेत.
आणि मग फाट्यावर दुकान झालंय, दहा रुपयाला कानातले, पंधरा रुपयाला गळ्यातलं, पन्नास रुपयाला राणी हार, नेकलेस.
हा, असं आहे होय.
हा
मग माझ्याकडे आहेत पन्नास रुपये.
मग जा तिथं फाट्यावरच्या दुकानात आणि तिथून घेऊन टाका एखादा नेकलेस.
हा हा,
मग उषा वहिनी खुश होती ना, खुश झालं तुला माहिती ना मग.
आ, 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 येतो, लय भारी आयडिया दिली राव तुम्हाला. जातो आता, पहिलं जातो आणि घेतो.
हा लगेच पहिल्या गाडीत निघ.
अरे प्रेम थांबलं इकडं कुठं?
अहो ते नवीन लेडीज शॉप चालू झालं ना, मग ते गळ्यातलं
हा
हा.
कानातलं ते बांगड्या घ्यायला आलतो.
असं का? बर बर बर.
तुम्ही काय करताय?
अरे मला पण ते घ्यायचं ना जरा गळ्यातलं नेकलेस, बांगड्या बिंगड्या काय असाय ते.
अहो तुम्ही सोन्याचं घ्यायचं ना, सोन्याचं घ्यायचं.
किरकोळ माणसं तुम्ही.
अरे एकदम बरोबर आहे, सोन्याचं घ्यायचंय पण ज्याला द्यायचंय तिला सोन्याचं आवडत नाही ना, तिला हेच लागत आहे लोखंडाचं, असं आहे.
हा.
हा, मला पण इथं घ्यायचंय बायकोला.
आणि चुकास काय बाळा इथे? हो गो,
मला बायकोला सरप्राईज द्यायचंय, सरप्राईज.
सरप्राईज द्यायचं.
हा,
आलो माझ्या गाड्या. आणि तुम्हाला तुमच्या गर्लफ्रेंडला द्यायचं असेल.
लाजले लाजले.
बरं बरं, घ्या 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 घ्या, चला. अजून तुम्ही इथंच बसलेले तोय.
हा, मला गेले तुम्ही आणायला आता.
हा मग काय वाटतंय तुम्हाला, मी आणला असेल का नसेल?
काय आणलं असन पण काही दिसत नाही.
दिसत नाही ना?
काय आणलं?
बघा तुम्ही काय म्हणलं तर अख्खं दुकान आणीन, पण तुम्हाला अगोदर पसंत पडतंय का नाही बघा. बघा हा नेकलेस, काय काय भारी आहे.
हो, भारीच आहे. हा,
मग
मस्त आहे राव.
बघू बरं तुमच्या गळ्याचं माप कस काय, घालू का गळ्यात?
घालते ना मी.
नाही आम्ही तसं म्हणजे
बघा बरं कसं दिसतोय.
छान दिसतंय, छान एकदम मस्त.
हा ना, भारी आहे.
<laughs>
सगळं असंच आहे का त्यांच्या दुकानात?
एक सेबडकर एक आयटम आहे तिथं.
मग तुम्ही एकच आणलं?
आणि ऐका ना, तुम्ही पुढे एकच आणलं, अख्खं दुकान तुमच्या नावावर करून आलोय, तिथं खातं लावलंय. म्हणलं सुजाताबाई कधी आल्या आणि काही मागितलं नाही म्हणायचं नाही, पैशाची चिंता करायचं नाही, चेक देऊन आलोय डायरेक्ट.
हा का?
हा नाही तर म्हणलं फोन करायचा, फोन पे होते, त्यामुळे तुम्ही काही घ्या तिथून.
चालेल, मी आता स्वतः जाते आणि बघते.
हा घ्या, अख्खं दुकान का घ्याय ना.
हा चालेल चालेल.
पण मी काय म्हणतो, जर आमच्या हाताने जर तुमच्या गळ्यात घातला असता तर त्याला अशी शोभिवंत दिसला असता तो.
नको, माझ्या हाताने पण शोभन.
शोभन का?
हा
अरे चला मग आता काय
हा
सांगा परत काय लागलं तर.
हा हा सांगते. भारी आहे हा खरंच.
सुजाताबाई तुमचा हात बाई कसं आहे बाई.
काय रे, अरे हे हातात नसतं गळ्यात असतं बावळटा.
ते गळ्यात.
अरे मुस्कर तोंड्या, हे पण राहून द्या, हे काय नाही महत्वाचं. हे तुमच्या बांगड्या
अरे कुठून चोरून बिरून आणलं काय?
हो बघा आता. ए राहून दे, ते नाही घातले ते आहे ना ते पण.
अरे ते नाही हे बघा, मस्त आहे ना?
हा मोठेच आहे राव.
हा.
हे काय एवढं खास नाही, एवढं विशेष नाही, ते भंगार आहे ते. हे एकदम भारीतला डायमंड वर्क आहे, हे डुप्लिकेट आहे.
हा
ह्याचं काय ह्याचं काय ह्याचं म्हणणार ना
अरे हा.
कुठून आणलं पण तुम्ही?
माझ्यासाठी बघा एखादं आमचं पानकणीस आहे नाही का ते देवक आमचं पानकणीस आहे.
म्हणजे
आयला सुजाताबाईला एवढं मोठं आपण बक्षीस दिलं, म्हणजे भेट दिली, अं, हार, आणि सेल्फी बी नाही काढला. एक सेल्फी तरी काढून घेऊ.
म- म्हणजे अं, तुम्ही पो- पोरगी बघताय ना आम्हाला?
कोण म्हणलं तुला?
हो, पो- पोरगी म्हणजे आम्हाला लग्नासाठी.
मग असं म्हण ना पोरगी बघते म्हणे.
हा.
आणि कोण म्हणलं मी पोरगी पाहते लग्नाला?
सुजाताबाई कुणी दिलं ही?
हे अं, प्रेमाने दिलं आणि हे कमल्याने.
हा, अरे लाजा वाटले पाहिजे तुम्हाला. हे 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 देता तुम्ही? हा, हे देता, हे देता, हा, हे देता.
अहो, चेअरमन, आयो, आयो, आयो.
हा, चल, what, what, what.
अयो, अरे कमले बघा. अयो, ए, अहो, चेअरमन, आ, सोडा.
माझ्या गाणानं घुंगरू हरवलं गौरीला गाव. कर बाय हो, काय झालं?
काय झालं काय विचारतोय? अरे तो सांगितलं त्या पाट्यावरून मी बायकोला नेकलेस आणला, म्हणलं त्या खिशात ठेवा, तिला संध्याकाळी सरप्राईज द्यावा.
हा मग
त्या बायकोने कपडे काढले धुवायला आणि त्याच्यात ते सापडलं. ती मग काय आता नको नको ती बोलली, कोणाला आणलं काय दुसऱ्याला द्यायला आण. म्हणून मला हे सरप्राईज दिलंय तिनं. काठी घातली पाठीत आणि डोक्यात.
अरे अरे लयच लागलेलं दिसते बाबा.
आता काय सांगायचं येड्या,
टाके बिके पडले का काय?
काय आता टाकी विचारूच नको, आता बांधली पट्टी.
पुढे
ए, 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 अरे तुम्हाला काय झालं?
अरे गंठे हे हाताने कुटाणा झाला भाऊ.
काय केलं आता?
आता गेलो आम्ही त्या लेडीज शॉपिंग मधून मस्त हातातलं गळ्यातलं सगळं आणलं, सुजाताबाईला दिलं बी. कुठून ते चेअरमन टपकले. अरे बाबो पळू पळू मारले रे. असा डोळ्यावर बक्का बसला, म्हणतो मला भरून ना.
हा
काय आणि झाला, डोळ्यातून पाणी आलं.
हा
डॉक्टरांना आज उघडून बी दाखवता येईना मला डोळ्याडे, लय डेंजर लागलं.
काय काय म्हणलं कमले?
डॉक्टरांना मला डोळा बी उघडून दाखवता येईना
हा
अरे एक आंधळ झालंय आणि एक बहिरं झालंय.
ना. हा ना, अयो लय लागलं
काय?
हा ना चल.
गंठे. अयो हो.
हो चोरमन, अहो तुम्हाला काय झालं आता?
काय सांगायचं गंठ्या, काय त्या लेडीज शॉपिंग गोळ केलाय सगळा.
काय केलं?
ते सुजाताबाईंनी मला ते लेडीज शॉपिंग मधून ते आणायला सांगितले होते नेकलेस आणि ते.
हा.
तू सांगितलं तिथं लेडीज शॉप आहे, तिथून मी घेऊन आलो.
हा.
आणि सुजाताला नेमकं येताना आमच्या चेअरमन बाईनी बघितलं, ती आली होती गिरणीत.
हा.
मला माहीतच नाही, माग पळू पळू आणलंय रे, मला नाकावर आणलंय लय. म्हणले मला नाक नाही ठेवलं या माणसाने गावात, नाकच आणलंय तिने माझं.
काय? म्हणजे तुम्ही सगळे त्या लेडीज शॉपीत जाऊन आलेत?
हा हा हा.
हो.
चला आता मी पण जातो.
ए कमून आता तू कमून जातो?
आता तुम्ही एवढे गिरायक तिथे गेले म्हणलं माझं कमिशन घ्यावं लागेल ना.
कमिशन?
कमिशन म्हणजे?
हा, कमिशन एजंट आहे मी त्या दुकानाचा.
हा हा हा.
अय.